नमस्कार, ARK@Foodies to use own time या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कडी गोळे. तर चला करूया सुरुवात. त्यासाठी मी घेतले एक वाटी हरभरा डाळ, मूग डाळ आणि उडीद डाळ. याला मी स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेतले आहेत. त्यानंतर याला थोडं कोमट पाणी करून त्याला भिजत ठेवलेले आहे 1 तास. आता हे व्यवस्थित भिजण्यासाठी मी याला 1 तास बाजूला ठेवणार आहेत. आता आपण कढीची सुरुवात करूया. त्यासाठी मी अर्धा लिटर ताक घेतलेले आहेत. त्यामध्ये 1 चम्मच बेसन टाकून मिक्स करून घेतलेले आहेत आणि आता याला पण मी बाजूला ठेवलेले आहेत. आता मी जी आपली डाळ होती 1 तास भिजत होती त्याला मी व्यवस्थित बारीक करून घेतलेले आहेत आणि आता कढीला सुरुवात करूया. त्यासाठी मी जिरं, मोहरी, मेथी दाणा, कढीपत्ता आणि हिरवी मिरची आणि अद्रक लसूणची पेस्ट फोडणी दिलेली आहे आणि त्यात थोडं हिंग टाकलेलं आहे. आणि आता आपण जे अर्धा लिटर ताक बनवलेलं होतं ते यामध्ये ओतणार आहे आणि आता ही आपली कढी तयार होणार आहे. तर यात थोडं चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ पण टाकायचे आहे. आता याला व्यवस्थित फोडणी दिल्याच्या नंतर याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायचं आहे. आता या कढीला व्यवस्थित उकळी आल्याच्या नंतरच आपल्याला कडी गोळे बनवायचे आहेत. आता ही आपली कढी तयार झालेली आहे. आता याला चांगली उकळी होऊ द्यायची आहे. आता आपण गोळ्यांची तयारी करूयात. तर आपण डाळ अगोदरच बारीक केली होती, त्यामध्ये आपण मिरची, हिरवी मिरची वगैरे टाकून त्याला मिक्सरमधून काढलेलं होतं. तर आता आपण त्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता, हळद आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. तसेच अद्रक लसूणची थोडी पेस्ट टाकणार आहेत. आता ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि जर तुम्हाला वाटत असेल ते खूप पातळ झालेलं आहे तर त्यामध्ये 1 चम्मच किंवा ज्या प्रमाणात तुम्हाला पाहिजे असेल त्या प्रमाणात बेसन टाकू शकता. यात 1 चम्मच बेसन टाकले आणि मिक्स केलेलं आहे. आणि आता आपली कढी उकळी आल्याच्या नंतरच हे गोळे टाकायचे आहेत. ते थोडे थोडे छोटे छोटे गोळे करून किंवा आपण भजेसारखे भजे जसे काढतो त्या प्रमाणात आपण ते छोटे छोटे टाकू शकतो. आणि चांगली 1-2 उकळ्या येऊ द्यायचे आणि आपले आता कढी गोळे तयार झाले. हे तुम्ही भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता किंवा असंही खाल्लं तरी टेस्टी लागतात. करून बघा आणि सांगा मला कसे झाले ते. धन्यवाद.